राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सोलापूर जिल्हा पक्ष निरीक्षक शेखर माने यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला, ज्यामुळे पक्षात खळबळ उडाली आहे. जयंत पाटील यांचे कट्टर समर्थक असलेल्या शेखर माने यांनी पाटलांच्या राजीनाम्यानंतर काही महिन्यातच जबाबदारी सोडली, ज्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आले आहे. माने यांनी सांगितले की सांगली जिल्ह्यात पक्ष संघटनेचे काम करायचे असल्याने सोलापूर निरीक्षक पदावरून मुक्त होण्याची विनंती केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर जिल्ह्याचे पक्ष निरीक्षक शेखर माने यांनी पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांना पत्र लिहून पक्षाने दिलेल्या सोलापूरच्या पक्षनिरीक्षक पदातून मुक्त करण्यात यावे अशी मागणी केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाला नवा कॅप्टन नेमावा लागणार आहे. प्रदेशाध्यक्ष यांनी लिहिलेल्या पत्रात शेखर माने यांनी म्हटले आहे की गेल्या चार वर्षांपासून सोलापूरचे शहर तर गेल्या दोन वर्षांपासून ग्रामीणचे पक्ष निरीक्षक म्हणून संघटना वाढीसाठी जबाबदारीने काम केले आहे. माझ्या नियुक्तीच्या कार्यकाळात मला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत संघटनात्मक काम करण्याची संधी मिळाली. याच निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला चांगले यश प्राप्त करून देण्यात मी यशस्वी ठरलो आहे, याचा मला विशेष आनंद आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मला सांगली जिल्ह्यात पक्षाचे संघटनात्मक काम करायचे आहे, ज्यामुळे मला सोलापूर शहर जिल्हा ग्रामीणचे पक्षनिरीक्षक या पदातून मुक्त करण्यात यावे अशी मागणी शेखर माने यांनी प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याकडे केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.